ठिकाणी मैदान संपन्न होतोय. या तांबळे गावचे युवा उद्योजक, सामान्य कुटुंबातील एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक दिलदार मनाचा दिलदार माणूस सन्माननीय सचिन बाब पवार याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं तांबवेकरांचं एक आदत एक बैल मैदान, ज्या मैदानातला सेमी फायनल 4 वेळा, ज्या 4 मध्ये 5 गळे, 5 गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे.
आणि खाल्लं फोन आला, एक नंबर तासाला प्रेक्षक मागं झाला तर गाड्या सुटणार आहेत, अन्यथा गाड्या सुटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. प्रेक्षक वर्ग खाल्लं फोन आला, आपण मागं सरला तर गाड्या सुटणार आहे, का टाळेल.
नमस्कार. सुंदर असं मैदान हे जे तांबवेमध्ये आहे, त्या तांबवेमध्ये आत्ताच सेमीफायनलचा चौथा गट सुटला ना, तिसरा गट सुटला. त्या तिसऱ्या गटातील ही भाग्यवान जोडी आहे. हा आहे सर्जा आणि लखन. हे अतिशय सुंदर रित्या हे धावलेले आहेत अतिशय. आणि लोक म्हणतात की चाकोरीच्या मध्ये असली की म्हणजे काय, मधी नंबर पडला की नंबर येतो, पण असं काही नाही. ह्या दोघांना कुठं पण टाका, हे नंबर काढतात.
पब्लिकचं भिताड आहे.
पब्लिकचं भिताड म्हणतात त्याला, पब्लिकचं भिताड. अतिशय सुंदर असे दोघांनी लवकरात लवकर यांनी फायनल घ्यावं अशी सगळ्या बैलगाडी प्रेमींच्या वतीनं त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
बैलगाडी शर्यत ही फक्त निमित्त असती, पण खदार पोरांच्यासाठी फक्त वडापाव, आणि तो बी आमच्या सागरचा माऊली वडापाव. बघा, ही दिवसभर इथेच बसलेलं असते वडापाव खायला. शर्यतीमधलं सगळ्यात आवडतं नाश्त्याचं ठिकाण म्हणजे माऊली वडेवाले. आमचा पुतण्या आहे सागर पाटील. मैदान म्हटलं की पहिल्यांदा ह्याला सगळी माहिती असते मैदानातली. पहिल्यांदा बैल किती आली आणि गाडी कुठली आली हे विचारतात, नाश्त्याचा वडापाव कुठला आला हे विचारतात, तो म्हणजे माऊली वडेवाले. कर की जरा. ही बघा नंबर टाकण्याची पद्धत बघा, सेमीची नंबर टाकण्याची पद्धत. एक मिनिट, काय बैलाचं नाव? हे आपल्या बेलदारचं सोन्या, सोन्या, सोन्याची सगळी गँग. बेलदारकराचा सोन्या पाचव्या आहे का? पाचव्या गटात सेमीसाठी बसलेला आहे. लवकरच गुलाल मिळू दे. पब्लिकची भीत आहे का काही? हो. सेमीला पात्र झाल्यानंतर नंबर टाकतात.
हा फायनल पाचवा, बरोबर ना?
पाच गट, पाच गट,
पाच म्हणजे हे फायनल, ह्याला हे फायनल आहे. हा पाचवा गट आहे, 14 काय
14 गट पाच मधला,
म्हणजे सेमी मधला 14वा गट. अशा पद्धतीने ह्यांची की नंबर शिवाय पुन्हा फायनलला कसं जातं हे कळत नाही, त्याच्यामुळे नंबर टाकतात जनावरांच्यावरती.
नमस्कार.
नमस्कार. ही तरुण पिढी आता या क्षेत्रामध्ये येत्या. कुठला बैल घेऊन आलाय?
सोन्या बेलदार.
आपल्या बेलदारचा सोन्या बैल आता सेमीच्या पाचव्या गटामध्ये फायनलमध्ये बसलेला आहे. तर किती वर्ष झालं बैलाला घेऊन?
4 वर्ष.
4 वर्ष झालेत बैलाला घेऊन. तर हा बेलदारचा सगळा ग्रुप आहे. अतिशय सुंदररित्या पाचव्या गटामध्ये म्हणजे फायनलचा पाचवा गट, सेमीचा पाचवा गट यामध्ये पळालेला आहे आणि फायनलला तो 14व्या नंबरला 14व्या गटात तो पळणार आहे. बाकी नियोजन कसं करता तुम्ही बैलाचं? मोठं बोल, मोठं बोल.
नियोजन काय आठवड्याला असते, चांगल्या चांगल्या बैलांवर नियोजन असते.
आणि पळायला कुठे नेता?
पळायला बाहेर वायदेव कुठं आलो तर पळवतो.
आणि त्याचं म्हणजे सराव कुठे करता?
सराव इकडे आसपास मैदानात.
म्हणजे सरावासाठी सुद्धा बैलांना मैदानात न्यावं लागतं. किती वर्षात आता?
आता टोटल 13 वर्ष.
13 वर्ष झाली या बैलाला. 13 वर्ष झाली म्हणजे 13 वर्ष लहान मुलासारखा ह्या सोन्या बैलाला यांनी सांभाळलेला आहे. त्यानं लवकरात लवकर हिंद केसरी व्हावं अशी सगळ्या वसंतगड, सुपणे, आबाईचीवाडी, बेलदरे, मोपरे, विहे या भागातील सगळ्या बैलगाडी प्रेमींची त्याच्यासाठी एक आशीर्वाद असेल. हा आहे नंबर टाकणारा, म्हणजे बैल पळाल्यानंतर ज्या गटामध्ये नंबर येतो त्या बैलाच्या पाठीवरती हे नंबरिंग करतात. वेगवेगळ्या गटाचे वेगळे रंग असतात ना, एकच रंग. तर आत्ता हे सेमीफायनलचं चाललंय आणि फायनलला जे पात्र झालेले आहेत. हां, आता यांची गाडी बसली, आता बेलदार करत आमची सगळी.
कंदूरचा राजा.
Okay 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 okay, ठीक आहे. गुलालाची तयारी.
दोघा तिकडे तिघात लढत चालू आहे.
गाडी पोते अलीकडं.
एका राशीची दोन बैल बादल अमरता त्या वडाचा.
ए माग सर, माग सर, माग सर, माग सर.
नाही नाही खरं नाही घेत गरजेचं आहे, खरं आहे. बघा बघा बघा.
ए अरे बाकीच्यांनी गर्दी कमी करा.
ए पवन.
कुठून आला?
तासवडे.
तासवडे, शिरोडे तासवडे.
हा, शिरोडे. शिरोडे तासवडे.
कितव्या राऊंडापर्यंत?
21 किती 15व्यात गट पास केलेला. सीमेला आता टाकाटाकीत मार खाल्ला थोडक्यात. 2 नंबरला होता.
ओके ओके ओके. मग आता आता परत घरी, परत आता उद्याच्या मैदानाची तयारी.
आता आता घरी निघालो. आता एक जरा वासराला गॅप द्यायचा नाही तर 10-12 दिवसांनी काढायचा परत.
चालेल. किती बैल आहेत आपली
आपली एक 4 बैल आहेत.
आणि पैरा कोणावर?
पहिला असं आता बघायचं मैदानात.
ओके ओके ओके. कसं मैदानाचं नियोजन कसं वाटलं इथं?
एक नंबर होतं मैदानात, फाट्या वगैरे चांगले आहेत, चांगले आहेत.
चांगलं आहेत ना? बाकी सोय वगैरे म्हणजे सुरक्षेच्या बाबतीत ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं, जनावरांना पाणी वगैरे या सगळ्या गोष्टी मिळाल्यात ना सगळ्या?
नाही नाही, पुढं हां सगळी हो, सगळी सुविधा भारी होती, काय विषय नाही.
चालेल चालेल. तर हे आहेत सासपड्याचे. असं मैदान किंवा मैदानामध्ये गटामध्ये हरल्यानंतर ते निरोप घेतात सगळे. चला बाय बाय.
चला ओके.
हे सगळे कार्यकर्ते. सचिन पवार ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान यशस्वीरित्या पार पडतंय. आता फायनलसाठी सगळे आतुरतेने वाट बघतात. सचिन सर, नियोजनाबाबतीत काय काय नियोजन केलं तुम्ही?
नियोजन म्हणजे आता आपल्या कराड पाटण तालुक्यातली सगळी <coughs> बैलगाडी <coughs> प्रेमी सगळे इथं आपल्या इकडं बघायला आलेत. कोण बैल घेऊन आलेला आहे पळवण्यासाठी.
वा बा, पहिलं बक्षीस किती आहे
1,11,111 रुपये,
आणि त्यानंतर?
77,777.
तर हे आहेत आज जे मैदान घेतलेलं आहे ते ज्यांच्या वाढदिवसानिमित्त. वाढदिवस करणं खूप सोपं असतं, पण अशी ठराविक शर्यत घेणं आणि त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन करणारे असे युवा उद्योजक जर असतील तर शेतकऱ्यांची ही जी शर्यत आहे ते कायमस्वरूपी चालू राहील आणि प्रत्येक शेतकऱ्यालाही प्रोत्साहन मिळेल. चला
इकडे जा तुम्ही जावा.
धर दोन्ही
Happy birthday to happy birthday, happy birthday.
इथं फोटो काढा. Photo घे, फोटो घे, फोटो खालच्या फोटो घे.
याचा व्हिडिओ बंद कर.
चालू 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 इकडे ह्या बाजूला
दिसताय दिसताय तुम्ही. हे मागे सरी जाऊन.
बघा, ही बैल खरी तापते ती, पण गार व्हायला ही सगळी कार्यकर्ते इथं येतात बघा. बघा गोळा खायला कुठून आलाय?
कुंभारगाव.
अरे वा, कुंभारगावरून आलाय. कुठला बैल घेऊन आलाय? बैल कोणता बैल घेऊन आलाय काय? शंभू. वा, वर आलेले सगळे कार्यकर्ते आहेत. तिकडं शंभू पळून पळून तापला असेल, पण हे गार होतात बघा इकडं.
फायनलला 2 नंबरला आहे शंभू. बघा, हे पूर्ण चर्चा करत बसलेले आहेत की आता नेमकं फायनलचं कसं होणार आहे. हे आमच्या वसंतगडचे कार्यकर्ते सगळे आणि आता हे मैदान आता फायनलसाठी यांची बीट लागल्या की कुठला बैल कुठल्या तासावर पळेल आणि कुठला नंबर काढेल. हे आमचे आहेत शेती कृषीप्रधान आमचे भाऊ आणि आमचे हे सावंत सर.